नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. गंगापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शेंदूरवादा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विक्रम राऊत यांच्या प्रचाराचा शुभारंभ होणार होता. शुभारंभ प्रसंगी अचानक बातमी कळाली. सकाळी बारामती येथे एका विमानाला लँडिंग दरम्यान अपघात झाला. राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची धक्कादायक माहिती समोर आली. शेंदवादा परिसरातील हजारोंच्या संख्येने जमा झालेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उमेदवारांसह त्यांच्या दुःखद चेहऱ्यावर अश्रू अनावर झाले आणि यावेळी लगेचच प्रचार थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेचे उमेदवार विक्रम राऊत यांनी सर्वांना विनंती केली. या विनंती करतेवेळी राऊत यांचे अश्रू डोळ्यामध्ये मावेना अशी परिस्थिती झाली. अजितदादा पवार यांच्या निधनाच्या शोककळा गंगापूर तालुक्यासह जिल्ह्याभरात, महाराष्ट्रभरात पसरल्या आहेत. घटनेशी संबंधित बातम्यांमुळे परिसरात शोकमय वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर विक्रम राऊत यांच्या प्रचार कार्यक्रमाला स्थगिती देण्यात आली. गुरु धानोरा पंचायत समिती गणाचे उमेदवार नंदाबाई वसंतराव कर्डिले आणि शेंदूरवादा पंचायत समिती गणाचे विष्णू बाबासाहेब बोर्डे यांनीही प्रचार थांबवला.
आपण गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा या सर्कलमध्ये जिल्हा परिषदेचा प्रचार सुरू असल्या या ठिकाणी आपण बघत आहोत. परंतु अचानक सकाळी सकाळच्या घटनेनुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुर्दैवी मृत्यू झाल्या कारणाने ह्या ठिकाणी प्रचारात थंडावलेला असून प्रचाराची अचानक थंडवल्याचे कारण दिसलं तरी आपण शेंदूरवादा सर्कलमध्ये जे काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे काही उमेदवार ह्या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून संपूर्ण काही व्यवस्थित नियोजन सुरू असताना अचानक ही घटना कळली आणि ह्या घटनेचं दुःखद व्यक्त करण्यासाठी आपण आपल्यासोबत आहेत. दादा, कृपया ह्या घटनेच्या बाबतीत एक काय सांगाल किमान?
नाही. नाही, काही काही बोलू शकत नाही मी, सॉरी. सगळा प्रचार आपण थांबून ठेवलाय, बस. सगळं थांबवलं नाही, इथून पुढे कंटिन्यू थांबवणार.
ह्या ठिकाणी कुठलाही प्रचार करणार नसले जे उमेदवार जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत हे विक्रम राऊत हे आता सध्या दुःखाच्या सामील झालेले आहेत. या प्रचाराचे माध्यम कसे होईल आणि काय होईल हे पुढील दृश्य पाहण्यासाठी आपण तत्पर आहोत. मी
8 वाजता बातमी येऊन धडकली आणि निशब्द असं म्हणजे शब्दाने व्यक्त करण्यात येणार नाही असं दुःख आम्हा सर्व कार्यकर्त्यावर झालं. आज आमचा आधार रोड कोसळला, आमचा राजा आमच्यातून निघून गेला. त्यामुळं आम्ही आज आमचा प्रचाराचा शुभारंभ बंद करून पुढील आदेशापर्यंत वाट बघू आणि नंतर काय करायचं ते बघू. तोपर्यंत आम्ही पूर्ण प्रचार थांबवून घेतलेला आहे.
सूर्यवार्ता न्यूज, प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर.